श्री गणेशाय नमः. आज आहे क्लासचा दिवस तिसरा आणि आज आपण काही नवीन गोष्टी शिकणार आहोत. सुरुवातीला स्कॅलप कशी ड्रॉ करायची असते आणि त्याला फील हम्प्स किंवा चेन ह्या विविध नावांनी ओळखली जाते. सुरुवातीला एक व्हर्टिकल हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर हा यू शेप तुम्हाला वारंवार ड्रॉ करायचा आहे आणि तोही इतक्या लहान आकारामध्ये. पुन्हा मी चार लाईन आडव्या ड्रॉ केलेल्या आहेत, त्यातील मधल्या दोन लाईन मी बोल्ड केलेल्या आहेत आणि पुन्हा हा यू शेप तुम्हाला वारंवार जे बोटं आहेत ती अप डाऊन अप डाऊन करत ह्या मुमेंटमध्ये तुम्हाला वारंवार हा शेप ड्रॉ करायचा आहे. आणि आजच्या ह्या लेक्चरमध्ये मी फिनिश फिनिशिंग कशी इम्प्रूव्ह करायची हेही तुम्हाला सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुसरी दुसरी जी डिझाईन असणार आहे त्याच्यामध्ये मी शेप घेतला आहे डब्ल्यू आणि ह्या डिझाईन्सचं नाव आहे बॉर्डर लाईन. तर आज आपण खूप साऱ्या बॉर्डर लाईन शिकणार आहोत. चार लाईन ड्रॉ केल्यानंतर मधल्या दोन लाईन बोल्ड केल्या, स्कॅलप ड्रॉ केली आणि पुन्हा खाली डब्ल्यू शेप मी वारंवार ड्रॉ केलेला आहे. हे कुठे काम करतात तर कोणत्याही दोन डिझाईन डिवाईड करण्यासाठी, विभाजित करण्यासाठी ह्या डिझाईन्स त्यामध्ये ॲड केल्या जातात. पुन्हा स्कॅलप म्हणजे जो फर्स्ट डिझाईन आपण बघितली होती ती मी इथे ड्रॉ करते आणि स्कॅलपशिवाय तुमची लाईन ही इनकम्प्लीट असणार आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत स्कॅलप ही डिझाईन वारंवार काढली जाते आणि प्रत्येक लाईनसोबत ती काढणे गरजेचं आहे. ती काढल्यानंतर आता मी अप आणि डाऊन अशी एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ करत आहे. ही व्हर्टिकल लाईन ड्रॉ करताना मात्र तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. ह्यामध्ये कुठेही पॉईंट येता कामा नये, कोणत्याही दोन लाईन एकमेकांना टच होता कामा नये आणि ब्रेकसुद्धा झाल्या नाही पाहिजेत. तर ह्या पद्धतीने तुम्हाला वारंवार अप आणि डाऊन ह्या पोझिशनमध्ये लाईन ड्रॉ करायची आहे आणि लाईनची हाईट ही थ्री फोर्थ असणार आहे, त्यामुळे ह्याला थ्री फोर्थ बॉर्डर लाईन असे देखील म्हणतात. ह्या ज्या आज आपण डिझाईन्स बघणार आहोत त्याला डिवायडर लाईन किंवा बॉर्डर लाईन ह्या नावाने ओळखले जाणार आहे. चौथी डिझाईन आपण बघणार आहोत की you petals तुम्हाला कसे ड्रॉ करायचे आहेत. ह्या डिझाईन्स काढताना मात्र तुम्ही आता मला वारंवार बघाल की मी चार लाईन ड्रॉ करणार आहे. त्यानंतर स्कॅलप हम्प्स किंवा चेन जो यू वारंवार काढला जातोय, अनकाउंटेबल जे मी काउंट करू शकत नाही, ह्या पद्धतीने तुम्हाला हा यू शेप ड्रॉ करायचा आहे, तरच त्या डिझाईनला आपण हम्प्स किंवा स्कॅलप ह्या नावाने ओळखू. यू हा जो असेल तो तुमचा पसरट असेल आणि तुम्ही ह्याला सी शेपसुद्धा म्हणू शकता किंवा सेमी सर्कलसुद्धा म्हणू शकता. हा वारंवार काढल्यानंतर तुमची यू शेप बॉर्डर लाईन किंवा डिवायडर लाईन रेडी झालेली आहे. पुन्हा चार लाईन. आता प्रत्येक वेळी चार लाईन काढणं गरजेचं आहे का? तर हो, तुम्ही मॅक्झिमम चार लाईन किंवा मिनिमम तीन लाईन ड्रॉ करू शकता डिझाईननुसार. आता पुढे किंवा पाठीमागे काय डिझाईन आहे त्यावरती ह्या लाईन्स डिसाईड होतात, पण आपण प्रत्येक डिझाईन वेगवेगळी काढत असल्यामुळे ह्या लाईन मी चार घेते. आता इकडे ब्लॅक अँड व्हाईटची बॉर्डर लाईन मी ड्रॉ करते. ह्या लाईनचं नाव असेल black and white border line. आणि सुरुवातीला फर्स्ट लेअरला मी स्कॅलप ड्रॉ केले, सेकंड लेअरला miniature zero size circle, then third लेअरला again मी स्कॅलप ड्रॉ करते. दॅन वन बाय वन हे बोल्ड करता आले पाहिजेत आणि ह्या पद्धतीने ही black and white border line ready झालेली आहे. मधल्या लाईन बोल्ड करायच्या आहेत व्यवस्थित पद्धतीने. पुन्हा इकडे मी डायग्राम तुम्हाला काढून देते. वन बाय वन ह्या ह्याच पद्धतीने बोल्ड करायच्या असतात. जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितका तुमच्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे त्या गोष्टीचा. पुढची डिझाईन मी घेणार आहे ब्रिक्स. छोटे छोटे ब्रिक्स तुम्हाला कसे ड्रॉ करायचे आहेत. पुन्हा चार लाईन, लाईन कशी ड्रॉ करायची हे तुम्हाला फर्स्ट लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं, पण आजच्या क्लासमध्ये पुन्हा मी रिपीट करते. लाईन ड्रॉ करताना पॉईंट आला नाही पाहिजे आणि विदाऊट टच करून सरफेसला टच न करता तुम्हाला ही लाईन ड्रॉ करायची आहे. चला तर आता बघूया ब्रिक्स डिझाईन कशी ड्रॉ करायची. थोडंसं ह्या पद्धतीने ही डिझाईन काढली जाणार आहे, त्यामुळे डिस्टन्स हा थोडाच हवा आहे आणि स्क्वेअर तुम्हाला तयार करायचे आहेत ह्या पद्धतीने. पूर्ण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत लाईन ब्रेक होता कामा नये किंवा कुठेही पॉईंट येता कामा नये. ह्या पद्धतीने जे स्क्वेअर आहेत चौकोन रेडी झाल्यानंतर आतली जे बॉक्सेस आहेत ते तुम्हाला फिलिंग करायचे आहेत. फिलिंग करताना त्याचा टॉप लेअर हा स्मूथ असायलाच हवा. जसं की तुम्ही माझ्या फिनिशिंगमध्ये बघताय तशीच तुमची फिनिशिंग यायला हवी. आणि जर तुम्ही माझे क्लासेस चाळीस दिवस अटेंड करणार आहात तर नक्कीच तुमची चाळीस दिवसामध्ये इम्प्रूव्हमेंट होऊन तुमच्या मेहंदीमध्ये फिनिशिंगसुद्धा येणार. सातवी डिझाईन आपण बघणार आहोत, व्ही शेप असणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा व्ही शेप आपण बोल्ड करणार आहोत. तीही डिझाईन खूप सुंदर आहे आणि जसं की मी सांगितलं ह्या डिझाईन्सचा वापर कुठे आणि कसा करावा हे मात्र नक्की लक्षात ठेवा.
ह्याच पद्धतीने जोपर्यंत तुमची माझ्यासारखी फिनिशिंग येत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर पद्धतीने ह्या डिझाईन काढल्या जात आहेत. व्ही शेप तुम्हाला वारंवार काढायचा आहे. आता त्याच्या आतमध्ये ब्रॅकेट ब्लॉक करून पुन्हा मी एक लाईन, स्लँटेड लाईन, तिरपी लाईन ड्रॉ करते. म्हणजेच त्या ड्युअल दोन लेयर्स तुम्हाला व्ही शेपचे ड्रॉ करायचे आहेत, जेणेकरून बोल्ड करताना कोणतेही दोन व्ही शेप्स हे एकत्र येणार नाहीत. आता आतील जे व्ही शेप्स आहेत वरच्या बाजूचे आणि खालील बाजूचे ते बोल्ड करायचे आहेत. लेफ्ट राईट किंवा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने ही बोल्ड करण्याची पद्धत असेल. अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही ते बोल्ड करू शकता आणि वरची लेअर तुम्ही प्लेन आणि स्मूथ ठेवणं गरजेचं आहे फिनिशिंगसाठी. आठवी डिझाईन आपण बघणार आहोत. इंग्लिश लेटर एल ही बॉर्डर लाईन किंवा डिवायडर लाईन कशी ड्रॉ करायची आणि फिनिशिंगसाठी नक्की काय करायचं ते आता मी तुम्हाला सांगते की फिनिशिंगसाठी ज्या डिझाईन्स तुम्हाला दररोजच्या क्लासमध्ये दाखवल्या जातात त्यांची वारंवार प्रॅक्टिस करायची आहे. हा पहिला रूल झाला. आता एल डिझाईन कशी काढायची ते बघा. थोडंसं अंतर तुम्हाला जास्त ठेवायचं आहे आणि सुरुवातीला एक सरळ, त्यानंतर एक उलटा, पुन्हा एक सरळ, ह्या पद्धतीने तुम्हाला ही डिझाईन कंप्लीट करायची आहे. आणि एल लाईन काढताना सुद्धा पृष्ठभागाला तुम्हाला टच करायचं नाही आहे, लाईन ब्रेक होता कामा नये, पॉईंट येता कामा नये आणि सगळे सारखेच एल असायला हव्यात सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. ह्या पद्धतीने तुम्ही ही एल डिझाईन काढू शकता. प्रोफेशनल फिनिशिंगसाठीचा दुसरा नियम, दाखवलेल्या डिझाईनची तोपर्यंत प्रॅक्टिस करा जोपर्यंत तुम्हाला दाखवलेल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमची फिनिशिंग येत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आता तुम्ही म्हणाल प्रॅक्टिस किती वेळ करायची दररोज? प्रत्येकाचा दररोजचा दिनक्रम हा वेगवेगळा असतो, त्यामुळे जितकं शक्य आहे, जितकं तुमच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला टाईम देता येणार आहे तितकी तुम्ही प्रॅक्टिस करावी. आता लेटर एल कसा ड्रॉ करायचा ते बघूयात. सुरुवातीला सरळ, त्यानंतर एक उलटा. जसं एलमध्ये आपण बघितलं तसेच आपण टीमध्ये सुद्धा बघणार आहोत आणि टी लेटरसुद्धा तुम्हाला सरफेसला टच न करता, पॉईंट न येता, लाईन ब्रेक न करता तुम्हाला ड्रॉ करायचा आहे. प्रोफेशनल फिनिशिंगसाठी रूल नंबर तीन, की तुम्ही कोणता कोन यूज केला पाहिजे किंवा प्रॅक्टिस ही पेनाने केली पाहिजे की पेन्सिलने केली पाहिजे. तर मी सांगेन को पेनाने आणि पेन्सिलने प्रॅक्टिस न करता तुमच्या हातात कोन असायला हवा. कोन हा प्रोफेशनल आर्टिस्ट जे कोन यूज करतात तेच कोन तुम्हाला यूज करायचे आहेत, जेणेकरून तुमची फिनिशिंग त्यांच्यासारखी येणार. कोन घरगुती बनवलेले असायला हव्यात, मार्केटमधले कोन नसायला हव्यात. प्रोफेशनलची चौथी व्याख्या ही असेल फिनिशिंगची की घरी कोन बनवता आले पाहिजेत, मेहंदी पेस्टसुद्धा घरी बनवता आली पाहिजे आणि कोनाची साईज ही zero point thirty eight M M इतकी असली पाहिजे, जेणेकरून तुमची फिनिशिंग एकदम फाईन स्मूथ येणार आणि तुम्ही सेम प्रोफेशनल आर्टिस्टसारखे काम करू शकता आणि एक प्रोफेशनल आर्टिस्टची लेवल किंवा डिग्री तुम्ही मिळवू शकता. Practice makes man perfect. Practice ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला ती परफेक्ट करणार आहे. त्यामुळे जितका जास्त वेळ तुम्हाला देता येईल, जितके जास्त वर्ष तुम्हाला स्पेंड करता येतील तेवढे करा आणि अनुभवातून एक चांगली आर चांगला किंवा चांगली आर्टिस्ट तुम्ही घडू शकता आणि फिनिशिंगसोबत काम करून. आणि डे बाय डे तुमची फिनिशिंग कसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तशी तुमची फिनिशिंगसुद्धा इम्प्रूव्ह होणार आहे. तर फिनिशिंग कशी इम्प्रूव्ह करायची हे आजच्या क्लासमध्ये मी तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.